नमस्कार मित्रांनो, तर ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील भागामध्ये काय झाले ते आपण पाहू. तर प्रिया साक्षीला म्हणते की सायलीने आई देवीपुढे खरी शपथ घेतलेली आहे. तिने दिव्यावर हात ठेवून बोलली आहे की माझं अर्जुनवरती आणि अर्जुनचं माझ्यावरती खरं प्रेम आहे आणि आमचं लग्न देखील खरंच आहे, असं ती साक्षीला सांगत असते. तर साक्षी म्हणते, नाही गं, तिनं खोटी शपथ घेतली असेल. तर प्रिया म्हणते, नाही गं, ते खरी घेतली होती. दुसरीकडे चैतन्य खरं खरं अर्जुनला सांगून टाकतो की मी साक्षीला सांगितलं होतं की तुमचं कॉन्टॅक्ट मॅरेज आहे म्हणून. त्यावेळी आता अर्जुनला खूपच राग येतो. तो रागातच म्हणतो, अरे तुला काही समजतं का नाही? आमच्या दोघांमधलं खरं भांडण होतं, पण मैत्रीण तशीच होती ना. तेव्हा चैतन्य म्हणतो, मला तर असं वाटतंय मी देखील कुणालसारखं काहीतरी असं करावं, कारण मला नाही आहे आता असं सहन होत. तेव्हा अर्जुन सनकन्या चैतन्याच्या कानाखाली मारतो. तर दुसरीकडे सायली पळत कल्पनाकडे जाते आणि तिला गोल गोल फिरवते आणि म्हणते, आई मला आज खूप छान वाटते, असं कधीच काही वाटले नाही मला. तेव्हा कल्पना तिच्याकडे पाहतच राहते आणि सायली तिला मिठी मारते. असेच आपल्या मालिकेचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये.